नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व आता अंतिम टप्प्यात येऊन पोहोचलं आहे. त्यातील सदस्यांचं मनोरंजन करण्यासाठी खास डी जे क्रिटिक्स यांना बोलावण्यात आलं आहे. झाल्यानंतर सगळ्या स्पर्धकांना बिग बॉसकडून एक मोठा धक्का मिळणार आहे. त्यातील एकाला आज बिग बॉसच्या घराचा निरोप घ्यावा लागणार आहे. क्रिटेक्सच्या बेबी पार्टीनंतर घरात मिडवीक एविक्शन होणार आहे. कलाविश्वातील वंडरगर्ल म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वर्षा उसगावकर ताई ह्यांना आज घराचा निरोप घ्यावा लागणार आहे. तर अभिनेत्री वर्षा उसगावकर कलर्स मराठीवरील bigg boss marathi season five च्या घराबाहेर निघाले आहेत. तर तुमचं याबद्दल काय मत आहे? मिडवीक एविक्शनने वर्षाताई आणि घरातल्या बाकी सदस्यांना हलवून ठेवलेलं आहे. वर्षाताईंनी जाता जाता त्यांचा अनुभव इथे शेअर केलेला आहे. त्याचबरोबर डी पी यांनी वर्षाताईंची मनापासून माफी मागितलेली आहे. बॉसने वर्षाताईंना त्यांच्या नावाची पाटी घेऊन बाहेर गार्डन एरियामध्ये यायला सांगितलं आहे आणि तिथून बाहेर जायला सांगितलं आहे. तर ह्यावरती घरातले सगळे शॉक झालेले आहेत आणि वर्षाताईंना सुद्धा वाटलं नव्हतं की त्या एवढ्या लवकर घराच्या बाहेर पडतील. मध्ये उरले आहेत एकूण सहा सदस्य. तर ह्या सहा सदस्यांपैकी कोण घेऊन जाणार बिग बॉसची ट्रॉफी? तर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या आवडत्या व्यक्तीला बिग बॉस जिंकून देण्यासाठी वोट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.